काल होळी होती, कालची जी होळी झाली त्यामध्ये अनेक जण अनेक रंगात राहून न्हावून निघाले होते. काही लोकांनी घेतली होती, त्यापैकी एक संजय राऊत आहेत, त्यांची आताही उतरलेली दिसत नाही. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी काय केलं, काय करत होते, ही वायफळ बडबड त्या संजय राऊतच्या तोंडातून बाहेर येईल. आम्ही जो उठाव केला होता तो उठाव यासाठी होता की आपल्याला काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जायचं नाही. आणि तुमच्या माहितीस्तव सांगतो की त्या काळामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री होते त्यावेळेला खऱ्या अर्थानं उबाठाचं वाटोळं करण्यामध्ये त्याचा मोठा सहभाग आहे, त्याचा मोठा हिस्सा आहे, हे आम्ही मानतो. परंतु आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो की शिवसेना भाजपची युती आहे, आपण ही नैसर्गिक युती तोडायला नको म्हणून आम्ही युती केली. आमचा रंगच भगवा आहे. आणि काल शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही भगव्यामध्ये न्हावून निघणारे लोक आहोत, आम्ही भगवा घेऊन चालणारे लोक आहोत. शिवसेना प्रमुखांचे असेल, शिवाजी महाराजांचे असेल, संभाजी महाराजांचा असेल असलेला भगवा हा आम्ही खांद्याने घेऊन जाणारे लोक आहोत. म्हणून ज्यांना भगव्यांबरोबर यायचं त्यांनी सांगितलंय की साहेब आपल्याला मुख्यमंत्री पदही देतात, आपण त्याच्यावर युती करायला पाहिजे. त्यावेळेला माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं, तुला बोलायचं तर तू जाऊन बोल, आम्ही त्यांच्याशी बोलणार नाही, कोण येणार नाही. आणि अशा पद्धतीने यांचं पहिलं साटलोटं जे आहे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर शरद पवारच्या आशीर्वादानं झालं होतं, हे अख्ख्या महाराष्ट्राला नंतर कळालं. एका दिवसात चमत्कार होऊन महाविकास आघाडी निर्माण होते आणि तातडीनं शिवसैनिकाला मुख्यमंत्री पदावर बसवू, ठाकरेला प्रशासन चालवता येत नाही, त्याच्या विरोधात सुद्धा आपण बोंब मारूया, असं हे सत्तांतर झाल्यानंतर सुद्धा त्याचं हे वाक्य कायम होतं.
वेगळा गट करायचा म्हणजे बाहेर पडायचं होतं आणि संजय राऊत सोबत येणार होता असं की पक्षांतर्गतच बोल.
उद्धव ठाकरे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर त्यांच्या कामकाज पाहून संजय राऊतनी अनेक आमदारांना सांगितलं, आपण एक तुम्ही वेगळा गट स्थापन करा, उद्धव ठाकरेंवर प्रेशराईज करण्यासाठी हा गट कामाला येईल. त्यामध्ये त्याचा सुद्धा वैयक्तिक फायदा होता, हे आता लपून राहिलेलं नाही.
नाही, पण कशासाठी गट तयार करून काय प्रेशर?
म्हणजे उद्धव ठाकरेंना बाजूला करून यांचं स्वप्न होतं मुख्यमंत्री व्हायचं.
यांचं स्वतःचं स्वप्न होतं. त्या यांनी अनेक वेळेला त्यांच्या नेत्यांना विचारा, आरे कारेच्या भाषेत बोलायचा, एकेरी भाषेत, त्या उद्धवला काय कळतं म्हणायचं, त्यांना काय कळतंय का?
तो काय लायकीचा आहे का, अशा भाषेमध्ये बोलणारे ते होते, हे सर्वांना माहिती आहे. आजही ते त्याच भाषेत बोलतात. हे आताही त्यांच्या नेत्याला विचारा,
हो ना, ते जरी नशेच्या झोक्यात बोलत असले तरी त्यांनी त्यांच्या बोलण्याला आधार दिलाय. त्यांनी दोन नावं सांगितले, पृथ्वीराज चव्हाण आणि अहमद पटेल. आता अहमद पटेल नाही, म्हणतात की पृथ्वीराज चव्हाणांना विचारा हा प्रयत्न झाला होता.
विचारा, विचारलंच पाहिजे.
हो म्हणतील चव्हाण, हो म्हणतील कदाचित उद्या.
चव्हाणांना जाऊन विचारा. चव्हाण ह्याच्यासारखे नाही आहेत, ते नशेडी नाही आहेत, ते व्यवस्थित. काय काय घडलं हे आम्हाला जास्त बोलायला लावू नका. ज्या दिवशी आम्ही जास्त प्रमाणात तोंड उघडू ना त्या टायमाला पळती भुई थोडी होईल.
पण मग आधार काय संजय राऊतला मुख्यमंत्री व्हायचं होतं या तुमच्या स्टेटमेंट?
हे आता तुम्ही त्यांना विचारा. ही सगळी मरमर, ही सगळी धावपळ का करत होता साहेब? 10-12 लोक एकनाथ शिंदेच्या पाठीशी आहेत, ते गेलं तर बरं होईल, एक आपले विरोधक संपून जातील, पक्षांतर्गत जो तुम्हाला विरोध होतो तो संपून जाईल, मग तुम्ही त्यांना जाऊ द्या, हे म्हणणारे सुद्धा हे मासेच होते.
चल आता औरंगजेब कबरीचा मुद्दा घेऊ. कबर काढा असं सगळीकडे मुद्दा आहे. अंबादास दानवे म्हणले तुमच्या दम असेल तर काढून दाखवा. आणि त्याचबरोबर ते म्हणतात की औरंगजेबाचा मुद्दा भावनिक करून
कशाला पाहिजे औरंगजेब? ज्याने आमच्या राजाचा छळ केलाय त्याची कबर इथं पाहिजे. आम्हाला ते मान्य पण नाहीये आणि आम्ही उघडपणे सांगतोय, आम्ही सत्तेसाठी जन्मलेलो नाही, भगव्यासाठी जन्मलेलो आहोत.
शिवाजी महाराज,
भगव्याचं रक्षण कसं करायचं हे आम्हाला ठाऊक आहे.
पण मग ते म्हणतात की शिवाजी महाराज समजावून सांगायचे असतील तर तुम्हाला औरंगजेब पण जिवंत ठेवा, म्हणजे शिल्लक ठेवावं लागेल इतिहासात.
आता शिवाजी महाराज सांगण्यासाठी जर औरंगजेबचं सांगावं लागत असेल तर मग औरंगजेबाच्या बायकांचा बद्दल सांगा, त्यांच्यामुळे सुद्धा काही इतिहास लिहिला जाईल. कुठं जाताय तुम्ही, का त्याचे पोवाडे गाताय का निश्चित करेल. म्हणून बीड हे गुंडांचं शहर आहे किंवा जिल्हा आहे असं जे काही बाहेर चाललंय त्याचा पूर्ण बिमोड केला जाईल, त्या गुंडांना त्यांची जागा दाखवली जाईल.
शेतकरी आत्महत्या जी आहे त्या मोठ्या प्रमाणात व्हायला लागल्या, त्याच्यावरती सडकून टीका सुद्धा विरोधी पक्षांकडून केली जाते. 2700 इतक्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या मराठवाडा.
कदाचित शरद पवारांनी दिलेला सूचक इशारा असावा किंवा त्यांचा असलेला दिशा दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला असावा. भविष्यामध्ये निश्चित असं घडेल की नाही हे आज सांगता येणार नाही, परंतु गेल्या 2 ते 3 महिन्यापासून शरद पवार ज्या पद्धतीने शांत आहे, ज्या पद्धतीने ते बोलत नाही आणि जे बोलतायत ते जे काही पॉझिटिव्ह बोलतायत, याचा अर्थ असा होता त्यांना स्वतःचं बूट कुठं ठेवावं याच्यासाठी जागा मिळत नाही.
नेस्तानाबूत झालेल्या काँग्रेसने आम्हाला शहाणपण शिकवू नाही. शिवसेना भाजपची पक्की युती आहे आणि हे राज्य चांगल्या प्रकारे आम्ही चालवून जाऊ.
अंजली दमानी यांनी काल एक ट्विट केलं होतं, संतोष देशमुख हत्या प्रकरणाची जे सुनावणी करणारे जज आहेत सुधीर भाजीपालेकर, ते दोन अशा संशयित अधिकाऱ्यांसोबत
ते अधिकारावर गदा आणण्याचा सरकारचा ना केंद्राचा दोघांचाही प्रयत्न नाहीये. कायद्याचा वापर हा योग्य पद्धतीने झाला पाहिजे, हेच त्याच्या मागचं गणित आहे. म्हणून कोणाला एकदम बेछूट आरोप करण्याचे अधिकार आणि एकाला मार खाण्याचे अधिकार असं होत नाही, तर कायदा सर्वांसाठी समान आहे हे दाखवण्यासाठी ह्या कायद्याचं समर्थन केलं जातं.
असं आहे की त्यांचं म्हणणं आहे की याच्यातून अमर्याद अधिकार शासकीय यंत्रणेला मिळतील.
असं नसतो. शासकीय यंत्रणेला अमर्याद अधिकार देऊन कोणाच्या अधिकारावर गदा आणण्याचा सरकारचा प्रयत्न.
फेरनिवडणुकीवरील खर्च टाळण्यासाठी कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती असं न्यायालयाने निरीक्षण दिलेलं आहे. म्हणजे एक दोषी मंत्री, आरोप असलेलं सगळं आणि अशा पद्धतीचं त्यावर निरीक्षण आहे. काय वाटतं तुम्हाला?
आता कोर्टाचं निरीक्षण आहे, त्याच्यावर वाच्यता करणं योग्य नाही. कोर्टाला अनेक प्रकरणामध्ये ताशेरे ओढत असतं किंवा त्याचे मत नोंदवत असतं, त्यावर माझ्यासारख्यांनी भाष्य करणं हे उचित नाही.
ते पण डबल खर्च होईल म्हणून एखाद्याला म्हणजे दोषी माणसाला सोडून दिलेलं योग्य?
नाही नाही, बिलकुल नाही. कायद्यामध्ये आहे ती शिक्षा जर तुम्हाला योग्य वाटत तर ती शिक्षा त्याचं संगोपन करण्याचं काम महाराष्ट्र शासनाने या अर्थसंकल्पामध्ये त्याच्या घोषणा केलेल्या आहेत. जे जे आमचे पूर्वज ज्यांनी या महाराष्ट्रासाठी योगदान दिलेलं आहे, या देशासाठी योगदान दिलेलं आहे, त्या सर्व समाधींचं असेल, त्यांच्या स्थळांचं असेल, हे आम्ही जतन हे करणार आहोत.
ताराराणीचं पण होईल.
सर्वांचंच.
जिल्ह्यातील उद्योजकांना खंडणी मागली जाते, ब्लॅकमेल केले जाते, त्रास दिला जातो. अशा लोकांचा बंदोबस्त करावा अशी मागणी उद्योजकांकडून होत आहे.
मागणी करायची आवश्यकता पडलीच नाही पाहिजे. असं जर कोणी खंडणी मागत असेल, जो कोणी उद्योगाला आड येत असेल, त्यांना मोकोका लावला पाहिजे, त्यांना डायरेक्ट जेलमध्ये टाकलं पाहिजे.
संजय राउत,
अरे बहुत लोग बहुत क्यों मोठे से लोग खड़े
दोन, संजय राउत और खबर, बस दो ही चीज खबर।
खबर कोणची?
औरंगजेब, संजय राउत जी ने जो आरोप लगाया।
कल होली थी, होली के बहाने संजय राउत ने थोड़ी ज्यादा पी थी. ज्यादा पीने की वजह से उसने आज जो बयानबाजी की उसमें कोई दम नहीं है. यही संजय राउत है जिन्होंने उद्धव साहब मुख्यमंत्री होते हुए बहुत सारे आमदारों को उन्होंने कहा है कि आप अपना एक अलग से गुट बनाओ, जिसकी वजह से उद्धव ठाकरे के ऊपर अपन बर्डन ला सके.
उनको ये प्रशासन चलाना जमता नहीं और ऐसी नहीं तो अनेक बेतुकी बातें संजय राउत ने कही है। वो बहुत नीच भाषा में भी उद्धव साहब का नाम लेके बहुत सारे नेताओं के सामने बयानबाजी उन्होंने की है, ये सब जानते हैं। इसलिए हमारा तो भाजपा के साथ जाने का इरादा इसलिए ही था कि जो युति में हम चुन के आए, युति में हमारा साथ था और युति की वजह से ही अपना सरकार चलना चाहिए। इसलिए हमने कांग्रेस राष्ट्रवादी को छोड़ के शिवसेना भाजपा की गठबंधन को मान्यता दी है और वो उठाव किया है। इनको सिर्फ खुद के सत्ता के लिए, खुद को सत्ता पाने के लिए जो कांग्रेस और राष्ट्रवादी जिंदगी भर हमारे खिलाफ थी, उनके साथ में वो गए। आज उनकी हालत देखेंगे तो इतनी खस्ता हो चुकी है, जो पार्टी कभी नाम जिसका बड़ा था आज वो खड्डे में जा चुकी है और इसके लिए भी संजय राउत कारणीभूत है।
आप औरंगाबाद के गार्डियन मिनिस्टर है, संभाजीनगर के। औरंगजेब की समाधि पे जो वाद विवाद चल रहा है, उसको उखाड़ फेंकने की बात हो रही है, क्या कहेंगे?
देखिए, ये लोगों का उठाव है, लोग चाहते जो संभाजी महाराज का तकलीफ से उन्होंने मारा है या तो यहाँ के मंदिर गिराए हैं, औरतों के ऊपर अत्याचार किए हैं, ये इसका नामो निशान हमारे इसमें काय के लिए होना चाहिए? ये अपना कौन था? आपने कहीं देखा है कि किसी ने अपने बेटे का नाम औरंगजेब रखा है? आपने कभी देखा है कि कोई आदमी, यहाँ के बहुत सारे ऐसे मुसलमान हैं, कभी वो कब्र की तरफ जाते भी नहीं। इसलिए सबकी एक राय है।